गेल्या चोवीस जानेवारीला चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला नाशिक येथे जो महाकुंभ मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये संत संमेलन झालं. त्या संत संमेलनामध्ये दोन हजार तेवीसला एक हिंदू राष्ट्र संविधान समिती तयार झाली होती. त्या हिंदू राष्ट्र संविधान समितीनं चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला ते पाचशे एक पानाचं संविधान त्या ठिकाणी घोषित केलं. संविधान घोषित झाल्यानंतर इकडं घोषित झालं आणि काय मीडियाने संविधान घोषित झालं, हिंदू राष्ट्राचं संविधान घोषित दाखवलं. सत्तावीस तारखेला काही विश्लेषकांनी मीडियावर विश्लेषणही केलं, पण महाराष्ट्रातल्या आमच्या पुढाऱ्याला याची काही जाण आली नाही. आता आमचे पुढारी काही संविधान कोणी बदलू शकत नाही या आविर्भावात आहेत. कारण देशाचा पंतप्रधान सांगतोय की पुन्हा बाबासाहेब जरी आले तर देशाचं संविधान बदलू शकत नाही, असं देशाचा पंतप्रधान सांगत असताना आमची माणसं त्यांच्यावर विश्वास टाकत आहेत. कारण देशाचा पंतप्रधान संविधानापुढे झुकतोय, संविधानापुढे पाया पडतोय आणि एकीकडं मूकसंमती दिली जाते. संविधान भारताचं या देशात अंमलात असताना दुसऱ्या हिंदू राष्ट्राच्या संविधानाची घोषणा करणे हा देशद्रोह नाही का? मग याकडं या देशाचं सरकार काय करतंय आणि महाराष्ट्रामध्ये जी घोषणा होती आहे महाराष्ट्र सरकार काय करतंय याच्याकडे कानाडोळा करताय आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याच्या हालचाली गतिमान करताय, हे आमच्या बौद्धाच्या लक्षात येऊ नये म्हणून त्यांना दिशाभूल करत आहे. म्हणून संविधान वाचवण्याच्या हालचाली गतिमान झाल्यामुळं आम्ही संविधान बचाव रॅल्या या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेल्या आहेत आणि ते चालू आहेत. आणि त्याचा भाग म्हणून आता आम्ही अहमदपूरमधून सुरू केलेला आहे. या रॅल्या सगळ्या महाराष्ट्राभर निघणार आहेत.
महाबोधी विहाराचा देखील मुद्दा घेतलाय.
महाबोधी बुद्धविहार हे आमच्या बौद्धांचं अस्मिता आहे. मुसलमानाच्या मस्जिदी मुसलमानाच्या ताब्यात आहे, हिंदूचे मंदिरं हिंदूच्या ताब्यात आहेत, पण एकमेव बुद्धाचा जन्म झालेलं बुद्धविहार हे बुद्धगया आमच्या बौद्धाच्या ताब्यात का असू नये? याच्या पाठीमागं राजकारण असू शकतंय. एकोणीसशे एकोणपन्नासला पंडित जवाहरलालच्या काळातला हा कायदा आहे. आज दोन हजार पंचवीस आहे तरी तो कायदा या ठिकाणी रद्द हो-, होत नाहीये. काँग्रेसवाले रद्द करत नाहीत, भाजपवाले रद्द करत नाहीत. म्हणून बुद्धविहार आमच्या ताब्यात झालं पाहिजे. हे जन आंदोलनाच्या रेट रेटेच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन करत आहोत.
ठीक आहे.